ज अक्षरावरून मुलांची अर्थासहित नावे. जीवन. जीवन या नावाचा अर्थ आहे आयुष्य, अस्तित्व. जितिक. जितिक या नावाचा अर्थ आहे यशस्वी, विजय मिळवणारा. जलवीर. जलवीर या नावाचा अर्थ आहे पाण्यातील योद्धा. जगवीर. जगवीर या नावाचा अर्थ आहे विश्वासाठी योद्धा. जतन. जतन या नावाचा अर्थ आहे जपणारा. जीवनराज. जीवनराज या नावाचा अर्थ आहे जीवनाचा राजा. जनीश. जनीश या नावाचा अर्थ आहे मानवांचा स्वामी. जयशील. जयशील या नावाचा अर्थ आहे विजय स्वरूपी. जपनीत. जपनीत या नावाचा अर्थ आहे साधनेत रमलेला, भक्तिमय. जयवीर. जयवीर या नावाचा अर्थ आहे पराक्रमी, विजयी योद्धा. जगदेव. जगदेव या नावाचा अर्थ आहे जगाचा राजा. जयप्रिय. जयप्रिय या नावाचा अर्थ आहे विजयप्रिय असणारा. जयव्रत. जयव्रत या नावाचा अर्थ आहे विजयाचा संकल्प घेतलेला.